1872 मध्ये अमेरिकेच्या कोडॅक कंपनीने घेतलेला मूळ फोटो आहे बघा. भारतात पहिल्यांदा फोटो हा आलेला आहे.
जेव्हा स्वामी अक्कलकोटला आले होते ना, तेव्हा सर्वप्रथम या मंदिरात आले होते.
जिथे कुठे असे व्हाईट बॉक्स केलेत ना, तर स्वामी महाराजांचे पावलं उमटलेत.
हा. गणपती बाप्पा!
मोरया. अरे ती लाईन पण लाईन मध्ये पुरी गोव्यापर्यंत गेले वाटत.
बाबा बाबा उजा बघ काय गाडी धावाचा चालले. अरे भाऊ, ट्रॅफिक आहे तुझं, गाडी धावाचा चालले. एक एक प्रत्येक रुद्राक्षाने तो पूर्ण स्वामींची प्रतिमा बनवलेली आहे. फायनली पोहोचलेलो आहोत स्वामींच्या मुख्य मंदिरात. बघू शकता, हे वटवृक्ष सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि आमचा यो जेवायला बसला, याला खायचा सुस्त.
अरे तुम्ही घरापासून 4.
गुरु शिष्य परंपरा चालत आलेला आहे म्हणून ह्याला गुरु मंदिर म्हणून ओळखलं जातं. बाळा.
20 एप्रिल 1878मध्ये महाराजांनी चोळप्पांच्या घरी समाधी.
समाधी घेतली. श्री हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर सर्वांनी टायटल आणि थंबनेल तर बघितलाच असेल, तर सर्वांना पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ. सो आता जसं की तुम्ही टायटल आणि थंबनेल बघितलंच आहे, सो आपण निघालो आहोत अक्कलकोटला आणि त्याच्यापुढे पण आपल्याला जायचं आहे बरंच दोन तीन ठिकाणी, पण ते बघू, डिसाईड करणार आहोत. आधी आपण इथून निघूया घरातून आणि आता निघूया आपण डायरेक्ट अक्कलकोटला. सकाळचे वाजल्यात 4 वाजून 20 मिनटं आणि निघायचं होतं 4ला, अजून 4:20 झालेत. आता पटापट बघूया, अजून तो एक जण आमचा आंघोळीला गेलाय. सो बघूया आता कसं काय निघणं होतंय आणि भेटूया आता आपण डायरेक्ट गाडीत. चलो. सो मंडळी, छोटीशी बॅग आपली, because of छोटीशी ट्रिप आहे, एक दिवसाने येणार आहे आम्ही. सो आता आम्ही निघालो आणि आपला मनीष भाऊ घ्यायला आलेला आहे.
Let's go.
तसं मनीष भाऊ राहतेच इथं, घ्यायला आले नाही बोलू शकत असं मनीष भाऊच्याबरोबर
100 किलोमीटर दूरवरून आलेलो आहे मी. आणि तुम्हाला थोड्या पुढे गेलं सांगतो आमची हकीकत काय काय झालेली.
या. हकीकत काय काय झाले त्या. यो आमचा तिसरा घरी आले. हा यो टाइम आहे अंग धावाचा. मंडळी, याला मी फोन केला का, काय रे बाबा निघला का? हा बोल, मी चाललो आंघोळीला जातो आता.
अरे मी 10-15 फोन केले ना त्याला.
मला मनीष सांगतो 4ला नाही 3ला बोलतो आंघोळीला गेले.
शेवटी शेवटी आशूला फोन केला तेव्हा आशूनी उचलला.
तर मी 3:45ला फोन केले याला आणि बोलतो आंघोळीला चाललो. असा यो आमचा आलशी ढोल. फायनली आम्ही निघलेलो आहोत. आता वाजले 4 वाजून 35 मिनिटं आणि आम्ही आता आंबोली स्टेशनला आहे प्रॉपर. गणपती बाप्पा जोरान दे ना आवाज, काय थकलं काय?
मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती स्वामी समर्थ महाराज की.
मोरया मोरया जय.
चला मंडळी, आता आम्ही बरोबर 4:36 झालेले आहेत आणि आता आम्ही निघलेलो आहे. तुम्हाला टाइम याच्यासाठी सांगतो का तुम्हाला समजेल किती तासात पोहोचतो, कुठे कुठे कसं कसं ते सांगेल. चला आता सुरू करूया आपण प्रवासाला आपल्या. तर मंडळी, आता आम्ही आमच्या गावातच आहे, प्रॉपर वडवली गावात. आणि आता आम्हाला इथून रूट दाखवतोय 8 घंटे 29 मिनिटं 443 किलोमीटर.
1 वाजता पोहोचेल असं दाखवतोय, पण आता आम्ही तिकडे ब्रेक घेऊ, नाश्त्याचा ब्रेक, जेवायचा ब्रेक, म्हणजे वरचे तुम्ही अजून 2-3 घंटे पकडा. म्हणजे मला वाटतं माझ्या अंदाजे किती ट्रॅफिक लागली, काही लागली, तर 4 वाजेपर्यंत आम्ही पोहोचलो पाहिजे.
3-4 वाजेपर्यंत पोहोचू.
4 वाजेपर्यंत मॅक्स टू मॅक्स पोहोचलो पाहिजे.
ना आम्ही हळूच जाणार आहे.
बट ऑब्विसली हळूच जायचं आहे आपल्याला, कारण आपण कुठे काही आपल्याला कुठे काही जायचं नाही, पोचायचं नाही, आपल्याला संध्याकाळी दर्शन घ्यायचं आहे.
शर्यत जिंकायला नाही चाललो.
सो आता पटापट आपण पटापट म्हणजे ती सवयच पडले ना, पटापट निघूया. सो आता आपण निघूया आणि पोचूल, बघू आता कधी पोचतोय, कसं काय ते. मंडळी, आता आम्ही, तुम्ही आपल्या इकडच्या लोकांना माहिती आहे, आम्ही पुलवी क्रॉस नाही केला. 4:40 झाले, 4 मिनिटं झाले निघून. आणि आमचा मागच्याचा आलशी माणसाचा भूक लागले, नाश्ता कुठे करायचा, आपण एक्सप्रेसच्या जाऊ.
भूक लागले.
म्हणजे मला आधी रूट विचारायला लागला, रूट काय विचारायचा? अरे बोलतो नाश्ता कुठं करायचा? अरे मग शार्त क्रॉस होते का नाही काय मनीष? अरे शार्त क्रॉस होते काय माणूस?
मग पोटा पाण्याचा बघायला पाहिजे ना.
अरे हो, पोटा पाण्याचा बस 4 मिनिटात लगेच भूक. मंडळी, 12 तासाचा प्रवास आहे आणि जर 4 मिनिटात माणसाला भूक लागले, मला असं टेन्शन आलं तर पुढे कसं काय होईल आमचा.
बघ बघ, त्याचा पहिले जेवणाचा विषय सॉल्व्ह करून टाक.
माझा तर असं म्हणणं आहे, माझा म्हणणं आहे कमीत कमी आपण एक्सप्रेस वेला तरी लागू दे, मग आपण नाश्त्याचा बघू.
हायवेला
आहे का कंट्रोल तेवढा? हा, मग बघूया आता पुढे.
मग तू त्याला असंच समजतं का?
समजायचं काय, हे काय 4 मिनिटात नाश्त्याचा विचार. सो मंडळी, आता वाजलेत सकाळचे 5:19 आणि आता आम्ही खोणी सोडलेला आहे आणि आता आम्ही आलोय गाडीला थोडासा, जसे साहिलला आमच्या भूक लागलेली, तशी आता गाडीला आमच्या भूक लागलेली आहे.
2400 करू भाऊ, 2400 करू का राहू दे.
हा कर ना भाऊ, 2,500 होतं का बघ ना, 2,500 करून टाक.
2,500 कर.
सो मंडळी, आता भेटूया आपण डायरेक्ट पुढे. सो मंडळी, आपण 4:36 ला निघलो होतो, आता वाजले सकाळचे 6. आपल्याला यायला किती झाला तुम्ही कॅल्क्युलेट करून घ्या. आणि आता आम्ही एक्सप्रेसला आता लागलेलो आहे, म्हणजे आपला पुणे एक्सप्रेसला, मुंबई पुणे एक्सप्रेसला. सो मंडळी, आता आम्ही एक्सप्रेसलाच आहोत आणि आम्हाला लागले ट्रॅफिक. आमच्या साहिल भाऊला भूक लागलेली आहे, आम्ही नाश्त्याला थांबलो नाही एक्सप्रेसला, का तर ट्रॅफिक नाही लागणार. नंतर पुणे आपल्याला क्रॉस करायचा होता, म्हणजे 8 वाजायच्या आत, आणि आपल्याला एक्सप्रेसला
ते इथं खंडाळ्याच्या घाटामध्येच लागली आम्हाला ट्रॅफिक.
ट्रॅफिक. सो आता तर बघूया.
तर तुम्ही बघू शकता. आता आमचा विचार चालेल डोरेमॉनला कॉल करावा आणि ते काय रे ते बोलतात त्याला मँगो कॉप्टर लावू.
हे कशाला गाणी लावतं, कॉपीराईट आहे ना.
काय
एक तर काम धंदा गपच्या गप बसले आल्यापासून, काय झाले काय माहिती म्हणले आमच्या साहिलला. सो आता भेटूया ट्रॅफिक क्लिअर,
सदम्यामध्ये तुम्ही त्याला नाश्त्याला थांबून नाही दिला, त्याला राग आले त्याचा.
तरी पण ट्रॅफिक लागलंय असं त्याचं म्हणणे असलं तर भेटूया ट्रॅफिक क्लिअर झाल्यावरच.
आता का चटणी भाकर. अरे ती लाईन मध्ये पुरी गोव्यापर्यंत गेले वाटत.
बाबा बाबा बाबा, मंडळी आमची सकाळ वाटतं काही खरा नाही आमचा. आता सगळे लोक बाहेर निघल्या मंडळी, काही समजायला मार्ग नाही. काय
गाडी इथंच लावू.
पायवारी करत जा.
पायवारी करू तरी होल नाही रे बाबा, तो कवरा असतं. तर मंडळी आता आमची काही कठीण आहे विषय, आता बघूया आता कसं काय आहे. तर सकाळच्या आमची खराब झाली दिसते. आता आम्ही तळेगाव पासून थोडा लांब आहोत म्हणजे, आणि डेंजर ट्रॅफिक झाले आणि लाईनच लाईन मंडळी दिसते. आता तुम्हाला कॅमेरा दिसणार नाही, असे सगळे आहे. असं बघूया कसं काय ते. आणि तुम्ही बघू शकता दूरच दूर रांगा आहेत, काय माहिती काय झालंय तिकडे. आमची गाडी तर खूप पुढे आहे. तर बघा मनीष तिकडे दिसतं का तुम्हाला? एवढा आलो तरी पण काही लांबच लांब रांगा आहेत. आता बघूया कसं काय ते. ते कुठं बसले बघ वरती लाईन बघायला. ए भैया किती आहे अजून लांब, किती लांब आहे अजून लाईन? दिसतं का काही? काही दिसतं का? का काही दिसतं की नाही? मंडळी सगळी लोक बाहेर आलेली आहेत, सगळ्यांना इव्हेंट झाले, सगळं वैतागलं, अर्ध जीवनाला कटाळल्या. त्या भाऊचा बघ काय गाडी धावाचा चालले. अरे भाऊ ट्रॅफिक आहे तुझं, गाडी धावाचा चालले. सो मंडळी असा कोणता काय झालं कोणता काय, आता बघूया पुढे. मंडळी आपल्या इकडे सबस्क्रायबर भेटले, आपल्या कवापासून आवाज येत आहे. सबस्क्रायबर असते काय आहेत माहिती नाही, कवायचा आवाज येत आहे. त्यांची गाडी येते का परत? आला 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 आला. कवायचा आवाज येतात मंडळी ते आपल्याला काय माहिती कोण. सो मंडळी आता वाजलेत सकाळचे 9:25 आणि आम्ही पुणेला आहोत. म्हणजे बऱ्यापैकी पुणे आम्ही क्रॉस केलं, पण पुण्यातच आहोत. आणि आता आम्ही थांबवलो आहोत Misal vada, because of breakfast नव्हता केला. आणि हे लोक गेलेत पुढे, मी गाडीत जरा एडिट करत होतो. तर बघूया मिसल वडामध्ये कुठं बसल्याने. सो मंडळी तुम्ही बघू शकता हे दोघं बसलेले आहेत तिकडे. काय रे दिली ऑर्डर का? हा तो मंडळी अशी काहीशी आमची ऑर्डर आलेली आहे. आणि मनीष भाऊनी पुण्याचा दाखवायला घेतले, कारण पुण्यात येऊन मिसल नाही खाली आणि मुंबईला येऊन वडापाव नाही खाला तर अर्धवट वाटतं.
तू मेसेज दाखव, मेसेज मारला तर याच्यात हात टाकू नका तुम्ही.
तो मेसेज दाखवत आम्ही. आणि मंडळी मनीष भाऊनी घेतले मिसल, साहिल भाऊने आम्ही अण्णा झाल्या. तुझ्या ताटातलंच खा, मनीषची मिसल खाऊ नको. नाही तर मंडळी इकडे मेसेज बघा काय लिहिले, एक मिसल दोघांमध्ये खाला 60 रुपये चार्जेस एक्स्ट्रा घेतले जातील. <laughs> समजला का मनीष, तुझी मिसल तूच खा.
शेव खाली तुमची.
शेव मंडळी मी एकदा ना शेव खाले, 60 रुपये लावायचे मला चार्जेस. भेटूया आता नाश्ता करून, चला. सो मंडळी आता मनीष भाऊला जरा मी आराम दिला ड्रायव्हिंग पासून. आणि आता पुणे ऑलमोस्ट आम्ही सोडायला आलोय, पुणे सोडला नाही अजून, पुण्यातच आहे. आणि आता ड्रायव्हिंग सीट माझ्याकडे आलेली आहे. आणि आता मागून म्हणजे भाई आराम नको का तुला?
मागून घेतले त्या सांग ना.
मला ड्रायव्हिंग करण्यात थोडाही रस नाहीये.
मी चालवली असती आरामशीर.
मला बाजूची सीट मला लय कम्फर्टेबल आहे, पण जरा कसं मंडळी दोघंच आहे आम्ही, मागचा ड्रायव्हर जरा आमचा आरामदायक वाला माणूस आहे, आरामदायक माणूस आहे.
काय रे साहिल, बघ तुला काय बोलायचं याच्यावर?
त्याच्यामुळे जरा मनीष भाऊला आराम द्यावा म्हणून मी 1-1.5 घंटा चालू, त्याच्या जास्त चालवणार.
मी
मंडळी खतरनाक रोड तिकडचे आणि आपला मनीष भाऊ बघा कसा झोपलेला आहे.
साहिल भाऊ जागा आहे आपला, तो झोपला. कधीपासून साहिल झोपलेला, आता मनीष झोपला, तर मला दिले गाडी चालवायला. मंडळी बघू शकता तुम्ही. म्हटलं इकडचे रोड एक नंबर रोड आहे. पप्पी द्यायचे मन करतं म्हणजे रोडला. चुम्मेश्वर रोड म्हणतात ना, तर यांना पाण्यासारखे रोड, एक खड्डा दिसणार नाही, काही काही नाही. तर मंडळी आता वाजले दुपारचे 12:45 आणि आता आम्हाला दाखवतोय 1 घंटा 44 मिनिट, म्हणजे 102 किलोमीटर, म्हणजे ऑलमोस्ट आम्ही आता अक्कलकोटला पोहोचलेलो आहोत. आणि आता गाडी मनीष भाऊने घेतली आहे. मनीष भाऊ तर तुम्ही बघितले झोपलेला बिचारा, आता उठले मस्तपैकी फ्रेश रेडबुल घेतले एक यावी. सध्या गरज होती मंडळी आम्हाला रेडबुलची, because झोप येत होती, झोप येत होती, त्याच्यामुळं आम्ही मग रेडबुलच्या व्यवस्था केली.
म्हणजे मी झोपला होतो नाही ब्लॉगिंगला, ठीक आहे. झोपलोच नाही कालपासून तर काय करा.
सो मंडळी आता आम्ही ऑलमोस्ट पोहोचू. आता पुण्यापासून मनीष भाऊ झोपला होता, बरीच झोप झाली त्याची. पुणे टू सोलापूर झोपले तू. आता मस्तपैकी आता इथून पुढे मी झोपणार, इथून पुढे मी झोपणार.
तुला गाडी चालवायची होती म्हणून झोपलो.
आता तू गाडी चालव. साहिल भाऊ काही झोप पण नाही, काही गाडी बी चालव नाही, काही शून्य शून्य इंटरफेअर आहे नाही, काही बोल. सो मंडळी फायनली आम्ही पोचलेलो आहोत. आमचा मनीष भाऊ, चल रे मनीष भाऊ बॅगा घेतोय, साहिल भाऊ पुढे लिफ्टला थांबवतोय आणि आम्ही भक्तनिवास असा ठिकाणी आम्ही थांबलो होतो आणि आम्ही ऑलरेडी बुक केले होते रूम्स.
गाडीला परत
तो आता बघूया रूम कसे आहेत, वरती जाऊन तुम्हाला दाखवेलच. आणि मंडळी एवढी हॅप्पी फिलिंग आहे ना, जे माझ्या क्लोजनेस आहेत त्यांना माहिती आहे. मी मंडळी 3 वर्ष झालं अक्कलकोटला आणि तो मी दुनिया फिरतो, दुनिया इन the sense मी खूप सारं फिरतो, पण मला अक्कलकोटला येणं शक्यच होत नव्हतं. काय रे, अरे आलं रे.
कुठे रस्ता चुकारला काय?
सो मंडळी खूप 3 वर्ष झाले मी अक्कलकोटला यायला निघतोय, पण ते म्हणतात नाही का बुलावा येत नाहीये.
तो काय आपल्याला विषय सांगायचा होता तो सांगितलाच नाही आपण.
सो बुलावा काही येत नव्हता. तो निके झाल्यावर सांगू ना विषय तो सकाळी. सो मंडळी सो खूप येणं होत नव्हतं माझं. सो फायनली आम्ही पोचलेलो आहोत.
ए भावा लिफ्ट आले सर.
एवढं फिरून मला येता येत नव्हतं आणि फायनली तो क्षण आलेला आहे. आणि आता आम्ही रूमला जाऊ आणि वरतीच भेटूया आपण रूममध्ये.
हा लिफ्ट आले सर, लिफ्ट आले, चला.
हा लिफ्ट आली आहे तर काय साहिल भाऊ काहीतरी केला बाबा, आल्यासारखा तुम्ही काहीतरी माझा काम केला.
एसी लिफ्ट आहे त्यांचा.
ना आता कुठला सेकंड फ्लोअर आहे बा आपला. सेकंड फ्लोअरला रूम.
अरे थांब ना, चेन तर काही मला एवढीशी लिफ्ट आहे.
अरे मग आता ही लागली बी पाहिजे ना. सो मंडळी आम्ही पोचलेलो आहोत. हे कुठं हिंट इथं रूम आहे आपली. सो बघूया आता रूम कशी काय येते. हा रूम तर मंडळी मस्त वाटते. हा गुड गुड वन. आवडली का रे?
डायनिंग टेबल आहे काय?
जेवायला तुला, अभ्यास करायला तुला. सो मंडळी वाटलं नव्हतं, एक्सेप्टेड नव्हतं एवढी मस्त असेल आणि खरंच मस्त रूम आहे. संसाधनांची रूम आहे पण खरंच मस्त आहे. हा झोप, तुला जसं काम काय.
झोप नाही.
अरे हो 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 मनीष, हो हो हो. वॉशरूम वगैरे पण म्हणजे म्हणजे नीट अँड क्लीन आहेत एकदम आणि खरंच मस्त रूम आहे. वाटलं एक्सेप्टेशनपेक्षा भारी आहे. आणि स्वामींचा फोटो सुद्धा आहे. आणि इकडं व्ह्यू बघूया आपण कसा काय आहे इकडं व्ह्यू.
व्ह्यू पण मस्त आहे मंडळी, बाहेरचा एकदम पार्किंग स्लॉट दिसतोय. एकंदरीत मस्त आहे रूम. सो आता भेटूया थोड्या वेळातच. रूमची टूर तर तुम्ही बघितली आहे, जाम अंग दुखते मंडळी. थोड्या वेळात भेटूया आपण. रूममध्ये आल्या जस्ट मी फक्त हातच धुतले, अजून फेस पण धुवायचा बाकी आहे. आणि आमचा यो जेवायला बसला, याला खायचा सुस्त.
अरे तुम्ही घरापासून 4 मिनिटं 4 तास थांबवलं त्याला, आता 10 तास झालं.
सकाळच्या निघलो 4 मिनिटां नाश्त्याचा विषय, रूम पोचलो नाही जेवायला बसला. अरे काय बाबा, हे माणूस आहे का काय?
पोटा पाण्याचा बघायला लागतं ना.
काय जाईल पोटापाण्याचा बघायला लागते काय? तर मंडळी ऍक्च्युली आम्ही जेवणार होतो बाहेर, बट इच्छाच झाली नाही.
भूक लागते मग.
आणि यांच्या मम्मीने असं सहज एक डब्बा पाठवला होता, तर विचार केला तोच खाऊया. ऍक्च्युली हा नाश्ता होता,
डब्बा म्हणजे 3 वाजता उठून बनवलेला आहे डब्बा.
त्याच्याबद्दल thank you अर्चनाताई. ऍक्च्युली हा आम्हाला नाश्त्याचा डब्बा होता, आम्हाला जेवायचं बाहेर होता, आम्ही नाश्ता बाहेर केला, तर म्हटलं आता हा जेवण करूया. सो आता साहिल तर बसले जेवायला, जो कावा बसतं काय माहिती, मी पण बसून घेतो जेवायला, जेणेकरून ॲटलिस्ट वाजले दुपारचे 3, हे 5 वाजता निघायचं आपल्याला, 5ला निघायचं आहे.
जरा आराम 6ला जाऊ. आरती कितीला असते?
आरती 7ला असतं, पण आपण 5ला निघू, कारण इथून तेव्हा 5:30 पर्यंत निघायचं आपल्याला.
अरे म्हणजे 5ला तयार करून 6ला इथलं निघू. अरे की जवळ आहे आधी, कशाला काही गरज आहे का? सावकाश का गाडीत घेऊन येऊ, घेऊन जायचं मग येऊ का इथलं असं येऊ टर्न मारला
जवळ नाही आहे, तुला माहिती आहे कुठं आहे? माहिती आहे? हो हो, इथले असा. सो मंडळी यांना 5 सांगू तेव्हा 6ला निघतील. सो पटापट आता आपण जेवून घेऊया आणि भेटूया आपण आता जेवल्यानंतर. मी थोडा 1 घंटा रेस्ट करेल मंडळी, त्याच्यानंतर आपण भेटू डायरेक्ट. उठवायला पनीर चिली आहे मस्तपैकी, भाकरी आहेत आपल्या आणि चटणी आहे.
मला.
सो हे मंडळी आता वाजले संध्याकाळचे 5 आणि मी जस्ट उठलेलो आहे. हे लोक उठले का बाबा? गुड इव्हिनिंग मनीष. चाल येतो का?
अरे
उठल्या तुम्ही का उठलं? इथे एसी बंद कर बाबा पहिले, एसी बंद कर पहिले, सर्दी झाली मला.
कवा दर्शन करून पण आला मग तुला सोपत या सगळं.
ए एसी बंद कर पहिले, उठ. सो म्हटलं आता उठलोय, उठलं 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 पहिले कॅमेरा डायरेक्ट चालू केले.
दर्शन करून पण आला तुला सोपत बी.
म्हणजे पहिले एसी बंद कर म्हणजे भेटतो थोड्या वेळात. चलो. आणि मंडळी आता फ्रेश वगैरे आम्ही झालेलो आहोत आणि आता वाजले संध्याकाळचे 6ला 10 मिनटं बाकी आहेत. आणि आता आम्ही फ्रेश वगैरे होऊन आम्ही चाललेलो आहोत स्वामींचे दर्शनाला, ज्याची मी तर खूप आतुरता बघितलेली आहे मंडळी, तुम्हाला सांगून फायदा नाही आहे. आणि हे तो मनीष तर बाहेर गेलाय, हा पण निघलाय. थांब ना थांब ना जरा, कसली घाई एवढी. सो आता मंडळी भेटूया पुढे, चला. ते आलो तेव्हा सुखा होता आणि आता बघा पाणी वगैरे पडायला लागलंय. तर बघूया पुढे आम्हाला पाणी भेटतंय का काय ते. तो मंडळी आता रूमच्या बाहेरूनच आम्ही रिक्षा पकडलेली आहे आणि आता आम्ही इकडचे 5 मंदिर करणार आहोत. कुठला कुठला भाऊ?
हा ना.
बाळाप्पा चोळाप्पा खंडोबा मंदिर, राजाराम मठ, दर्गा.
बालप्पा चोलप्पा खंडोबा मंदिर, राजाराम मठ आणि दर्गा.
खंडोबा मंदिर, मठ, दर्गा, दर्गा.
तो आता आम्ही 5 करू आणि शेवटी आपण
मंदिराला
मंदिरावर, मेन मठावर आपण शेवटी येऊ आणि तिथे आपण आरतीचा लाभ घेऊ. तर आरती असते 8 वाजता, आता वाजले 6, तर आपण 2 घंट्यात पटापट हे दर्शन घेऊ शकतो. सो आता भेटूया आपण एक एक दर्शन. हा, सो मंडळी, आता आपण पहिल्या इथे आलेलो आहोत गुरु मंदिराला, बाळप्पा मठ ज्याला म्हणतात, अक्कलकोटलाच आहे. सो आता आतमध्ये जाऊया आणि भेटूया आता आतमध्येच आपण. चला. तर मंडळी, आपल्याला गुरु मंदिराबद्दल इकडचे कर्मचारी सांगतात. काय सांगता?
हे जिथे कुठे असे व्हाईट बॉक्स केलेत ना, ते स्वामी महाराजांचे पावलं उमटलेले आहेत. 25 नोव्हेंबर 2017ला ह्या फरशाकडून नवीन मार्बलिंग फरशा घालणार ते. त्या टायमाला काम चालू करण्यापूर्वी स्वामी महाराजांचे पावलं उमटलेले आहेत.
तर स्वामींची इच्छा होती काही हे फरशा बदलू नका तुम्ही.
हे 1901चा वाडा आहे. ह्या मठाला 124वा वर्ष सुरुवात आहे. हा, 1901चा वाडा असल्यामुळे रिलेशन चालू होतं. 25 नोव्हेंबर 2017ला ह्या फरशा काढून नवीन मार्बलिंग फरशा घालणार होतो. म्हणजे त्या टायमाला काम चालू करण्यापूर्वीच स्वामी महाराजांचं म्हणजे निवेदन आलं, जसं आहे तसंच राहू दे, म्हणजे काही फरशा वगैरे बदलू नका असं. आणि आतमध्ये तुम्ही गाभारा तिथं आतमध्ये गेल्यावर तुम्हाला पूर्ण माहिती भेटेल.
ठीक आहे, धन्यवाद मंडळ आभारी. आणि तुम्ही बघू शकता सर्व बॉक्समध्ये आपल्या स्वामी समर्थांची सर्व पावलांचे ठसे सुद्धा आहेत. असे सगळे त्यांनी बॉक्स आखलेले आहेत, हे तुम्ही बघू शकता. मंडळी, या बॉक्समध्ये तुम्हाला प्रॉपर दिसेल स्वामींच्या पावलांचे ठसे. खरंच आहे अद्भुत आहे मंडळी.
हे बाळाप्पा महाराज बनवून घेतलेलं तीन पायऱ्याचं शशगर आहे बघा. तीन पायऱ्या असल्याने तीन पायऱ्याचं शशगर म्हणतात, तीन पायऱ्याचा पलंग देखील म्हणतात. हे स्वामींनी मूळ वापरलेला पलंग आहे. संध्याकाळी 7 ते 8 एक तास आरती असते, शेजा आरती म्हणून असते. महाराजांना हुक्का दिला जातो, निद्रस्त केलं जातं, मच्छरदाणी हे ते लावली जाते. गुरु शिष्याची भेट असल्याने अनंतांचे कार्यक्रम, नित्य सेवा अजून देखील चालू आहेत बघा सर. हे स्वामींनी मूळ वापरलेलं पलंग आहे. डोकं टेकून असं जरा महाराजांची सेवा करा, असं डोकं टेकून घ्या. हे गाभाऱ्यामध्ये तुम्हाला दोन शाल्या दिसतील बघा, एक पिंक कलरची, एक ब्ल्यू कलरची. पिंक कलरमध्ये मूळ महाराज वापरलेला दंड आहे, एकामध्ये त्यांची छाटी आहे बघा. छाटी म्हणजे महाराज उपरणं घालत होते, त्या उपरणाला छाटी म्हणतात. जेणेकरून सुरक्षा ठेवण्यासाठी त्याला शॉलीमध्ये लपटून ठेवला गेलेला आहे. समोर या. हे 1872 मध्ये अमेरिकेच्या कोडॅक कंपनीने घेतलेला मूळ फोटो आहे बघा. भारतात पहिल्यांदा फोटो हा आलेला आहे. जेव्हा महाराजांची आज्ञा न घेता पासपोर्टवर फोटो घेण्याचा प्रयत्न केला होता, आज्ञा नसल्याने महाराज त्यांना दृष्टांत दिलेत, माकड कावळा घार, आज्ञा नसल्यावर कसं फोटो येऊ शकतो. महाराजांच्या शरण जाऊन स्वामी आम्हाला क्षमस्व करावं, तुमची आज्ञा न घेता पासपोर्टवर फोटो घेण्याचा प्रयत्न केला, ते फोटो आलेले नाहीत. आता तर तुमची आज्ञा असेल तर पूर्ण सेवेकरी सहित आम्हाला फोटो हवा. सर, हे महाराज जेव्हा आज्ञा दिल्या, महाराज पण दिसले तर पूर्ण सेवेकरी गण दिसलेले आहे बघा आज्ञा दिल्यानंतर. ना हे उजवीकडे खाली बसलेले चोळाप्पा महाराज आहेत, हे डावीकडे खाली बसलेले चोळाप्पा महाराजांचे जावई श्रीपाद भट्ट आहेत. हे कोपऱ्यात हात जोडून थांबलेले बाळाप्पा महाराज आहेत. हे खांद्यावर चवळी घेऊन थांबलेले भुजंगा, अक्कलकोटच्या राजाने स्वामींच्या सेवेसाठी त्यावेळी त्यांची नेमणूक केली. हे पांढऱ्या साडीच्या सुंदराबाई आहेत. हे जर तुम्ही फोटो ते घेऊ शकता. इकडे शिवकालीन राम मंदिर आहे, पुढे गोशाळा आहे. स्वामींनी एक बाळाप्पा महाराजांना संदेश दिलता, जोपर्यंत सूर्यचंद्र आहे येणार जाणाऱ्या भक्तगणांना पाठीमागे भाजी भाकरी देत जा. संध्याकाळी 8 ते 10, दुपारी 12:30 ते 2 दोन्ही वेळेस महाप्रसाद दिला जातो. अन्न ते रामाने सीतेला असं कडेवरती घेतलंय बघ, बघू शकता तुम्ही, दिसेल.
रामाने सीतेला कडेवरती घेतलेलं आहे का?
हो, दिसतंय बघा.
सो असं मंडळी भाषे. आणि कधी हे मंदिर स्थापन केलं होतं म्हणाले तुम्ही?
हे रामदास स्वामींनी स्थापना केलेलं आहे.
रामदास स्वामींनी स्थापना केलेलं मंदिर आहे मंडळी. सो अशी सगळी हिस्ट्री सुद्धा आहे इकडे.
समोर हे समोर गाभाऱ्यामध्ये नागाचा फणा दिसत असलेली मूर्ती दिसते. ते स्वामींचे प्रिय शिष्य बाळाप्पा महाराजाची समाधी आहे बघा सर.
ओके.
देवळीत बघा छत्रीखाली ते मूळ स्वामींच्या चिन्मय पादुका आहेत बघा. स्वामींनी मूळ वापरलेले आहेत.
ओके, चिन्मय पादुका.
त्याला चिन्मय पादुका म्हणतात.
ओके.
इकडे राईट साईडला महाराजांची जपमाळ आहे बघा, इकडे या.
हां, जपमाळा दिसली.
त्यांचे चिन्मय पादुका, रुद्राक्ष माळ, दंड, छाटी एवढे सगळे वस्तू देऊन बाळाप्पा महाराजांना आज्ञा दिली की तू स्वतंत्र एक मठ स्थापना करून अनंत काळापर्यंत स्वामी प्रचार हे चालू ठेव. बाळाप्पा महाराज स्वामींच्या सेवेत प्रत्यक्षात 22 वर्ष होते. ह्या मठाला आता 124 वर्ष पूर्ण झाले बघा सर. स्वामींनी बाळाप्पा महाराजांना उत्तराधिकारी नेमणूक करून गुरुगादीची स्थापना केली. गुरुपीठ हे गजानन महाराजांच्या समोर ते गादी दिसते, ते स्वामींनी स्थापना केलेलं गुरुपीठ आहे बघा सर.
ओके.
त्यावेळेस गुरुगादीवर विराजमान झालेले बाळाप्पा महाराजांचं फोटो तुम्ही बघू शकता, राईट साईडला आहे बघा.
ओके.
बाळाप्पा महाराजानंतर न गुरुगादीवर विराजमान झाले त्यांचे शिष्य गंगाधर महाराज. तर गंगाधर महाराजांचे पुढं समाधी आहे बघा सर. गंगाधर महाराजानंतर न गुरुगादीवर विराजमान झाले अक्कलकोटचे गजानन महाराज. सर या शेगावचे गजानन महाराज नव्हे, अक्कलकोटचे अग्निहोत्र प्रचारक गजानन महाराज आहेत. यांची समाधी इथून 2 किलोमीटर शिवपुरी स्टेशन रोड, तिथं अग्निहोत्राची माहिती दिली जाते सर. वेळ असेल तर मठाला तुम्ही अवश्य एकदा भेट द्या. असं सर हे गुरु शिष्य परंपरा चालत आलेलं आहे म्हणून ह्याला गुरु मंदिर म्हणून ओळखलं जातं, बाळाप्पा मठ म्हणून देखील ओळखलं जातं, स्वामींचे चिन्मय पादुका मठ म्हणून देखील ओळखलं जातं बघा. ते स्वामींनी हाताळलेले ते पांढरे चिन्मय पादुका आहेत बघा.
ओके, बघितलं. ठीक आहे, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत श्री स्वामी समर्थ समाधी मठ, मुख्य देवस्थान श्री अक्कलकोट. सो आता आपण इकडे आलेलो आहोत. तुम्हाला बाबा आतमध्ये कॅमेरा अलाउड केला तर दाखवेलच तुम्हाला. असा काहीसा सुंदर मंदिर आहे, वरती तुम्ही बघू शकता. आणि असा काहीसा एंट्री गेट वगैरे सुंदर आहे. चोलप्पा महाराजांचे घर सुद्धा आहे. पटापट निघूया.
मंडळी, आता आपण आलेलो आहोत श्री खंडोबा मंदिर, श्री स्वामी समर्थांचे प्रथम आगमन स्थान. म्हणजे मंडळी, जेव्हा स्वामी अक्कलकोटला आले होते ना, तेव्हा सर्वप्रथम या मंदिरात आले होते. त्याच्यामुळे हे मंदिर खूप प्रसिद्ध आहे. त्याच्यामुळे आपण इकडेही दर्शन घेऊया.
खंडोबाच्या मंदिरामध्ये ते खंडोबाला दोन बायका म्हाळसा बाणाई नावाच्या आणि स्वामी राहिले 3 दिवस.
स्वामी इकडे 3 दिवस राहिले.
3 दिवस राहिले आणि इथं बसून मग पुढे इथून चोळप्पांकडे गेले समाधी मठात.
समाधी.
महाराजांनी इथंच एका फकीर आला, त्या फकीरानं पहिले त्या फकीराला महाराजांनी रिकाम्या चिलीमधून अग्नी काढून दाखवली. फकीर जाऊन पुढे चोळप्पांना सांगितलं, ते चोळप्पा इथं आले आणि त्या चोळप्पाने इथून पुढे महाराजांना आपल्या घरी घेऊन गेलं समाधी मठात. हे महाराज येण्यापूर्वीचा संस्थान काळातलं जुनं मंदिर आहे. आणि इकडच्या खंडोबाच्या मूळ मुखवट्या स्वामींनी त्या चोळप्पांच्या घरी स्थापना केल्या समाधी मठात. इथून मग स्वामी वटवृक्ष मंदिरात 22 वर्ष राहिले मुख्य मंदिरात.
वटवृक्ष.
वटवृक्ष. आणि 22 वर्षानंतर चोळप्पांच्या घरी महाराजांनी 30 एप्रिल 1878 मध्ये महाराजांनी चोळप्पांच्या घरी
समाधी घेतली. श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. सो मंडळी, आता आपण आलेलो आहोत श्री स्वामी समर्थ राजेराय मठ अक्कलकोट. त्यांचं पादुका मंदिर आहे. आता बघूया, मला वाटतं आतमध्ये आरती चालू आहे. सो मंडळी, आता आपण आलेलो आहोत स्वामींच्या मुख्य मंदिरात, म्हणजे वटवृक्षवाल्या. आणि आता आपण तुम्हाला आज जरा गर्दी कमी दिसते मला, म्हणून लाईनी सर्व खाली दिसत आहेत. आणि असा काहीसा आपला मुख्य स्वामींचा मंदिर आहे, तुम्ही तो सुद्धा बघू शकता. असं सगळं काही आहे आतमध्ये. सो मंडळी, आपण फायनली पोचलेलो आहोत स्वामींच्या मुख्य मंदिरात. बघू शकता, हे वटवृक्ष सुद्धा तुम्ही बघू शकता. असं काहीसं स्वामींच्या मुख्य मंदिरात आपण पोचलेलो आहोत. स्वामींचं दर्शन सुद्धा तुम्ही इथून घेऊ शकता.
आरतीची वेळ आहे.
मंडळी, दर्शन वगैरे आमचं झालेलं आहे सुंदर. आणि वटवृक्ष सुद्धा आहे, तुम्ही तेही बघू शकता. आणि मंडळी, इकडे गर्दी सुद्धा आहे. आज सॅटर्डे, त्याच्यामुळे गर्दी आहे, पण वाईब खूप सुंदर येतात त्या मंडळी, तुम्हाला सांगतो मी. आणि आता साहिल आणि मनीष कुठे हरवले मला काही माहिती नाही आहे, पण सुंदर वाईब्स आहेत स्वामींच्या. आणि समोर प्रतिमा सुद्धा आहे स्वामींची, ती तुम्ही बघू शकता. अशी काहीशी स्वामींची प्रतिमा आहे समोर, ती खूप सुंदर वाटते मंडळी, ती बघू शकता. अशी काही स्वामींची सुंदर प्रतिमा आहे, ती बघू शकता. आणि आता आरतीची वेळ होते मंडळी, आपण आरतीला झुकण्यासाठी तिकडचे सर्व घाईघाईत केलं आणि आरतीसाठी आलेलो आहे. आता आपण आरती सुद्धा अटेंड करणार आहोत. बघूया, तुम्हाला शूट करायला मला जमलं तर तुम्हाला दाखवेल, नाहीतर मग बघूया कसं काय ते. आणि मंडळी, तुम्ही बघू शकता, एक एक प्रत्येक रुद्राक्षाने तो पूर्ण स्वामींची प्रतिमा बनवलेली आहे, तेही तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला सबस्क्रायबर सुद्धा आपले भेटलेले आहेत. मावशी, कुठले तुम्ही?
परतवाडा, परतवाडा, परतवाडा.
कुठे आलं ते?
विदर्भ.
विदर्भ, अमरावती. वा वा वा, मस्त, छान छान. असाच सपोर्ट करत राहा. भेटूया आपण लवकरच आरती झाल्यानंतर. चलो, बाय बाय.
घुमट घे, घुमट घे. अरे हो पोटलेर गोयला मध्ये. मंदारा क्रॉप करया रे.
आणि मंडळी, तुम्ही बघू शकता आरतीसाठी किती मंडळी बसलेली वेटिंगसाठी आहे एवढे सगळ्यांनी. अजून मागे पण मंडळी खूप, तिकडे दुसरं पण आहे मंडप वगैरे, तिकडे पण आहेत वेटिंगला. आणि याच्यामध्ये आपलं साहिल आणि मनीष कुठे मला काही माहिती नाही आहे.
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
सो मंडळी, तुम्ही बघू शकता लहान मुलांची सुद्धा कशी भक्ती आहे ती. तर आरती चालू होते, सो आरती नंतर भेटूया. तर मंडळी, आपलं बरं फुरसतमध्ये झालं, आरती वगैरे बघितलीच तुम्ही. नाहीतरी बघा आता पूर्ण गर्दी झालेली आहे पूर्ण लाईनला.
काहीशी गर्दी झालेली आहे आणि इकडे पण पूर्ण गर्दी. आणि आपण खूप सुंदर दर्शन घेतला मंडळी, दर्शन. आणि बराच वेळ मी घाबरतच होतो आणि त्याच्यानंतर आरती पण आपल्याला खूप सुंदर भेटली, त्याच्यामुळे खूप भारी वाटतं. आणि ज्या वाईब्स येतात ना मंडळी, सांगू शकत नाही, शब्दात व्यक्तच नाही करतायत. खूप भारी वाटलं दर्शन वगैरे. आणि आपला मनीष आणि साहिल काय मला भेटला नाही. मी आता जातो रूमवरती, थोडंसं आपल्याला एक मूर्ती घ्यायची आपल्या घरात स्वामींची, तर ती घेतो आणि मग भेटूया आता आपण रूमवरती. सो मंडळी, आता आपण आलोय मूर्ती घ्यायला. सो अशा सुंदर मूर्ती आहेत, तुम्ही याही बघू शकता. एक मिनिट हा भाऊ, तुम्ही अशा सुंदर मूर्तीसुद्धा बघू शकता. आपण पण एक मूर्ती घेतली, आपण ही वाली मूर्ती घेतलेली आहे बघा, अशी वाली. आणि अशा सगळ्या मूर्ती आहेत मंडळी, सुंदर सुंदर. आणि इकडे तुम्हाला मूर्तीसाठी वस्त्र वगैरे, हार वगैरे, इकडे नावाच्या पाट्या वगैरे या असे तुम्हाला जर हवे असतील, सगळं मिळून जातं इकडे. सो मंडळी, आता रूमवरून आम्ही निघलो आणि आता आम्ही आलेलो आहोत थोडंसं काहीतरी जेवायला, because लागले भूक. हॉटेल स्वप्नमूर्ती, इकडे आता आम्ही जेवायला आलेलो आहोत. असा काहीसा हॉटेल आहे. सो आता भेटूया आतमध्ये जेवताना. चलो, ऑर्डर आलेली आहे. भाऊ सांगतं पनीर मला पटन आहे बोलतं, दुपारी पण खाले. सो आज त्यांनी काहीतरी वेगळीच भाजी मागवले, काजू शेव काहीतरी भाजी मागवले. तो बघूया आता खाऊन काय लागते. आणि हे त्याचे आयटम आहे, मी दाल तडका आणि राईस सांगणार. तर बघूया फटाफट, भेटूया खाऊनच. चला साहिल ब्रदर, दिला ना भाऊ तडका. <laughs> सो मंडळी, जेवण करून आलो. आत्ता वाजल्यात रात्रीच्या 11 आणि हे दोघं तर झोपलेत. हे बघा, थोडीशी झलक तुम्हाला दाखवतो मी. दोघं तर झोपलेत. सो मी पण आता झोपेल. झोपेल म्हणजे मला अजून 1-2 घंटे एडिटिंग करेल, मग 2-3 वाजता झोपेल मी 2-3 घंट्यानंतर. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला खूप आवडला असेल. मी प्रत्येक वेळेला बोलत असतो, I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, पण आज मी I hope नाही म्हणत आहे, because of स्वामींचं दर्शन तुम्हाला ब्लॉगमध्ये झालं, तुम्हाला आवडलंच असेल, त्याच्यामुळे मी होपसं बोलत नाही आहे. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंटचा वर्षाव झाला पाहिजे मंडळी. सो हे सगळं तुम्ही करणारच आहात, लाईक, शेअर, सबस्क्राईब. आणि तुम्हाला ब्लॉग आवडलाच असेल हे तर मला गॅरंटी आहे. आणि आता मी पण हा ब्लॉग इथेच एंड करतो. आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या मंडळी आम्ही पंढरपूरला जायचा प्लॅन आहे, अजून फिक्स नाही आहे, पण कुठेतरी जाऊच. पंढरपूरला जायचा not sure, 99% fix आहे, बट अजून प्लॅन ठरला नाही आहे. सो उद्याचा ब्लॉग पण येणारच आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग बघितला असेल तर उद्याचा पण बघायला विसरू नका. भेटूया आपण आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बाय बाय.